सांगोला बाजारामध्ये म्हैसूर खिल्लार कोणाला घ्यायचे असेल तर पाठीमागच्या साईडला पत्रा शेडमध्ये डायरेक्ट गोनेवाडी करांची म्हैसूर खिल्लारची दावण असते. डायरेक्ट आयशर टेम्पो भरून आणला जातोय, इथं खाली केला जातोय. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण यांचा व्हिडिओ, नाव, पत्ता, फोन नंबर टाकलेला आहे. नाव सांगा.
नवनाथ शिवाजी गरंडे.
गाव?
गोनेवाडी, तालुका मंगळवेढा.
Mobile number?
9765724647.
पुन्हा एकदा सांगा.
9765724647.
म्हैसूर खिल्लार. या कर्नाटक व्यापारी वर्गाच्या गाय आहेत घेतलेल्या. व्यापारी, गाव कुठले?
गाव मरवाड.
नाव?
आमशीद पूजे.
आमशीद पुजारी, मरवड. तालुका? तालुका?
सोलापूर.
तालुका सोलापूर. मरोड्याला? मरोड्याला तालुका कुठला येतोय? तालुका कुठला येतोय मरोड्याला?
मंगळवार.
मंगळवेढा.
हा.
या गाई तुम्ही घेतले काय?
नाही नाही, दुसरं घेतलं. इथं आहे बघा, यांना घेतलंय.
तुम्ही घेतले काय? नाव काय?
सिद्धाराम.
आडनाव?
कोटवंड.
गाव?
हविनाळ.
आणि तालुका?
जिल्हा बिजापूर, इंडी तालुका.
Mobile number?
734905536.
गाई भेटते काय तुमच्याकडे?
भेटते ना.
कोणत्या कोणत्या बाजारात असताय तुम्ही?
हिचा बाजार एकच.
एकच. याच्यानंतर हे गाई घेतलेले कुठं खपवायच्या?
विकत नाही.
विकायच्या?
विकायच नाही.
मग एवढ्या गाई कुठं विकायच्या?
विकायचं नाही, एखादे एखादे सगळा एक माणूस घेतलाय.
सगळा एक एक घरी सांभाळायला.
सांभाळायला.
हा.
मग इथनं नेलेल्या प्रत्येक बाजारच्या गाई कुठं विकल्या जातात? इथून सांगोल्याच्या बाजारातून घेतलेल्या गाई कुठं विकल्या जातात?
विकत नाही.
मग कुठं नेतात एवढ्या गाई?
एखादी शेतकरी घेते.
व्यापाराला घेतले का पळायला घेतले? पळायला घेतले. मोठ्या मापाच्या गाय. मालक एक मिनिट हा. मोठ्या मापाचे पांढरे शुभ्र काजळी खिल्लार, खच्ची बैल आहेत, खच्ची केलेले शेतीच्या कामासाठी. तुमचे आहेत मालक? किती दात?
जुळले ते.
जुळलेत सगळे.
हा, वय दोन्हीचं 4-4, 5 वर्षे.
वय काय असेल दोन्हींचं? 5-5 वर्षाचे. कशाच्या कामासाठी वापरलेत?
ऊस बांधणे, पुन्हा पेरणे, सगळ्याला कामाला सगळ्या.
नाव काय तुमचं?
शंकर पांडुरंग गरड, घरनंकी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
गाव? घरनकी, तालुका सोलापूर. Mobile number?
99 23 27 32 99.
हां. किती किंमत सांगितली?
1.90 सांगतोय,
जोडीची एक नाव सांगता, व्यवहारात कमी जास्त होतील.
कमी जास्त होईल.
ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करा. ही गाय आत्ताच आलेली दिसते. मालक आत्ताच आणली काय? काय नाव?
काय मला येत नाही ते मुलाखत येत ना आपल्याला ती मुलाखत करा तसं.
हां, नाव काय? मराठी. किती किंमत सांगितली? हा, पहिलं रे.
पहिला राय हो,
कुठला वळू भरलेला?
तिथं आमच्या घरी जवळच आहे.
कुठला?
काय मुलाखत घ्यायची आहे तुम्हाला, काय करायचं?
नाही, विक्रीसाठी व्हिडिओ टाकतोय. वळू भरला का सिमेंट? हां, कुठला गाव कुठलं तुमचं?
आहे की तिकडे.
होय, गाव कोणतं मालक?
पहिला रुगा आहे. मालकांची काही इच्छा नाही सांग, नाव पत्ता सांगायची. हो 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 हो. गाव तरी सांगा. नाही लाजत्यात आहे मालक, नाव पत्ता सांगा ना.
कुठे गेले सर? काय ते आलं नाही काय मला काय?
काय वय आहे कालवडीचं?
एक वर्ष.
एक वर्षाचे आहे. काय सांगितली किंमत?
25,000.
25,000. नाव?
नाव प्रवीण यादव.
गाव?
बनाळे.
बनाळे, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां.
मोबाईल नंबर सांगा.
9665304890.
पुन्हा एकदा.
9665304890.
सुरेश.